kolhapur आत सेल्फीसाठी तरुणानं जीव धोक्यात घातला. kolhapur आत rautwadi धबधब्यावर पाण्याच्या प्रवाहातून वाहून गेलेला तरुण थोडक्यात बचावलेला आहे. धबधब्याच्या ठिकाणी इतर पर्यटकांनी तरुणाला वाचवलेला आहे. धबधब्याच्या ठिकाणी सेल्फी काढण्याच्या नादात पाय घसरून प्रवाहातून हा तरुण वाहून चालला होता. राधानगरी परिसरामध्ये जोरदार पाऊस झाल्यानं धबधब्याचा प्रवाह वाढलेला आहे आणि त्यामुळं काळजी घेण्याचं आवाहन सुद्धा केलं जातं. दृश्य आपण पाहतोय खरं तर rautwadi इथला हा धबधबा, kolhapur आतली rautwadi. प्रवाह जास्त होता, सेल्फी काढण्याच्या नादात तोल गेला आणि त्यानंतर हा तरुण वाहून जात होता. मात्र इतर पर्यटकांनी त्याला वाचवलेला आहे. त्याचं नशीब बलवत्तर, दैव बलवत्तर म्हणून तो वाचलेला आहे. वाहून गेलेल्या तरुणाला त्याचा जीव वाचलेला आहे, थोडक्यात तो बचावलेला आहे. इतर पर्यटकांच्या समय सूचकतेमुळं आणि त्यांच्या प्रयत्नांमुळं हा तरुण थोडक्यात बचावलेला आहे. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो, लाल रंगाचे टी शर्ट घातलेला तरुण हा वाहून जात होता. इतर पर्यटकांनी वेळीच हिंमत दाखवली, त्याची मदत केली आणि त्यामुळं हा तरुण वाचलेला आहे. सेल्फी काढण्याच्या नादात आपला जीव या तरुणानं गमावला असता.